हेलो गाइस, मेरे साथ में कुछ मेरे सब्सक्राइबर मिले हैं और ये गणपति विसर्जन करने आए थे ना, गणपति विसर्जन कर चुके हैं। और कौन सा गणेश मंडल है आपका?
हा, आम्ही मी बोलतो बाद में. हा, गणेश सेवा मंडळ, रामजीनगर, घाटकोपर, बर्वेनगर इकडून आम्ही 30 वर्ष गणपती इथे विसर्जन करायसाठी आणतो आणि आमचे 30 वर्ष झाली इथं.
कहाँ से हैं आप? घाटकोपर।
आम्ही 30 वर्षापासून आमची परंपरा चालू आहे आणि तिथपासून आम्ही गणपती इथं आणतो आणि विसर्जन आधी इथं आणतो. अगदी हे इथलं वातावरण बघून आम्हाला आनंद होतो आणि आम्हाला मॅडम भेटल्या, त्या मॅडमने आम्हाला बोलले, बाबा इथे याच्यामध्ये हे करा, त्याबद्दल आम्ही बोललोय. त्याबद्दल आमचं सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you, thank you. Ganpati Bappa Morya.
मंडळ आभारी आहे.
बोलो बोलो, क्या बोलना है?
गणेश सेवा मंडळ, रामजीनगर, भटवाडी, घाटकोपर इथून आम्ही 30 वर्ष विसर्जन या पवईमध्ये करत असतो आणि एकदम इथला वातावरण बघितला तर एकदम आनंद आणि वातावरणामध्ये शांतता आणि एकदम शिस्तबंध इथं वातावरण होत असतो.
हाँ,
आणि याला आपण 30 वर्ष झाली, ही 30 वर्ष ही परंपरा चालू ठेवली आहे. आणि आता आमच्या इथं पण भटवाडीमध्ये कृत्रिम तलाव चालू आहे, पण आम्ही विसर्जन इथं जी पहिल्या प्रथा आहे त्या प्रथेप्रमाणे आम्ही इथं विसर्जन करतो. गणेश सेवा मंडळ, रामजीनगर.
thank you, thank you, thank you.
Mangal Murti.
घूमते रहना, एक जगह खड़े मत रहो, नहीं तो दोनों लोग को भगाएंगे। मोरया मोरया।
मागे येते, मागे मागे या, मागे मागे मागे. त्यांना बाटली दिसली, मागे बघू. हा.
बड़े गणपति है लेकिन बहुत अच्छा। मम्मी जाओ। गाइस मम्मी जा रही हैं, गणपति बप्पा जा रहे हैं, देख सकते हैं काफी बिग गणपति हैं। मम्मी जा रही हैं पैर पड़ने, क्या बात है। मम्मी।
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं
राईट मारून जाऊ दे आपला टेम्पो. हे आपण टेम्पो राईट मारून जाऊ दे पुढे.
ध्यान दिख रहा नहीं क्या पहले को?
फक्त फोटोग्राफी करत उभे आहे, आपल्यामुळे ट्रॅफिक जाम होत कृपया उभं राहू नका, चला पुढे चालत राहा. स्वयंसेवकांना सहकार्य करा, पोलिसांना सहकार्य करा.
अबे हंसने तो दिया होता मेरे को, पप्पा जा रहे।
ज्या टेम्पोतून गणेश मूर्ती खाली आलेली आहे त्यांनी कृपया टेम्पो काढून घ्यायचा आहे. ज्याची नंबर 2, क्रेन नंबर 2, क्रेन नंबर 2 आपण जे आहे त्या ठिकाणी जी मूर्ती आपण विसर्जनाकरता घेत आहात त्या ठिकाणी गणेश मंडळ त्यांचे पदाधिकारी काळजी घेतील की इतर गणेश भक्त गणेश मूर्ती जाणाऱ्या वाटेत येणार नाही.
मम्मी किधर है? मम्मी उधर ही रहना, खंबे के पास भागना मत।
वाटाखाली कोणतेही गणेश भक्त जे आहेत ते उभे राहिलेले आपल्याला दिसणार नाही.
<laughs> अच्छा हो गया घुसा दी मम्मी, बड़ी होशियार है लेकिन ना।
कृपया मदत करायची आपण आपली जबाबदारी राहील की गणेश मूर्ती जी आहे ती जेटीपर्यंत व्यवस्थित
चैन पड़े या।
ज्याची कुणाची असेल त्यांनी इथं पोलीस स्टेशनला येऊन सांगायचं. मोटारसायकलची चावी कुणाची असेल त्यांनी इथं पोलीस स्टेशनला येऊन सांगायचं. मोटारसायकलची चावी.
हे जेटी नंबर 1 आहे ना, त्या स्लोपवरचे जे कार्यकर्ते जेटी नंबर 1 बराच वेळ झालं, पास आला असेल, सगळं झालं असेल, पण फक्त फोटो आणि व्हिडिओ काढण्यात आहे जेटी नंबर 1 ला. जरा स्टाफ घेऊन या ना जरा. एक नंबर जेटीवरती, एक नंबर, एक नंबर.
नाद करू नका ओ बाबा. बस थांबव तिथे, कृपया राईट मारून जाऊ दे तुमचा टेम्पो.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं
राईट मारून जाऊ दे आपला टेम्पो. हे आपण टेम्पो राईट मारून जाऊ दे पुढे.
अबे हंसने तो दिया होता मेरे को, पप्पा जा रहे
हा, आईचा टेम्पो उभे लावलेला आईचा टेम्पो आपली मूर्ती खाली आलेले, आपण जरा जागा सोडा.
फ्रेंच में तो फ्रेंच भेजली भली गिरा भली.
बोलो बोलो क्या.